सर्वात महत्वाकांक्षी योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ज्या वेळेला आपण राबवली त्यावेळेला खरं तर सरकारकडे पर्याय होता की वेगवेगळ्या विविध खात्यांच्या माध्यमातून ती राबवता आली असती, पण आज एक महिला मंत्री म्हणून किंवा तरुण मंत्री म्हणून महायुतीच्या सरकारमध्ये सन्मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, त्यावेळेला आपणही त्या ठिकाणी एक वरिष्ठ मंत्री म्हणून मला मार्गदर्शन करण्यासाठी होतात, इतरही मंत्रिमंडळातील सहकारी होते. कधीही असं भासवून दिलं नाही की ही तरुण किंवा एक महिला मंत्री आहे म्हणून अडीच कोटीपेक्षा जास्त लाभार्थी असणारी ही योजना हिच्याकडून ला-, राबवली जाईल का नाही अशी शंका कधी मनामध्ये आली नाही. आणि म्हणूनच तो आत्मविश्वास किंवा खऱ्या अर्थानं महिला म्हणून एक लोकप्रतिनिधी म्हणून सक्षमपणे आपण काम करू शकतो हा एक विश्वास त्या निमित्ताने जाणवला आणि म्हणूनच मी महायुतीच्या सरकारचे सुद्धा या निमित्ताने मनापासूनचे आभार मानेन आणि त्यांचे अभिनंदन करीन. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना राबवत असताना सर्वप्रथम तर अनेक आव्हानं होती, कारण महाराष्ट्र राज्य हे देशामधलं एक पहिल्या पाच मोठ्या राज्यांपैकी एक आहे, त्यामुळे त्याची संपूर्ण प्रक्रिया पारदर्शकपणे राबवत असताना गरजू महिलांपर्यंत आणि अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या महिलांपर्यंत ही योजना आपण पोहोचवावी आणि एकवीस ते पासष्ट या वयोगटातील महिलांपर्यंत आपण ही योजना प्रामाणिकरित्या पोहोचवावी या दृष्टिकोनातून जुलै महिन्यापासून त्याची प्रक्रिया सुरू केली. आणि आज मला आनंद आणि अभिमान आहे की जागतिक महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर उद्या आजपासूनच आपण फेब्रुवारी महिन्याचा आणि मार्च महिन्याचा एकत्रितपणाने लाभ जवळपास दोन कोटी बावन्न लक्षपेक्षा अधिक महिलांपर्यंत आज पोहोचवत आहोत. याचा एक विशेष आनंद आणि अभिमान मला निश्चितपणाने आहे. जागतिक महिला दिन साजरा करत असताना राजमाता जिजाऊ मासाहेब, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांच्या मातृत्वाने, नेतृत्वाने आणि कर्तृत्वाने पावन झालेल्या आपल्या या महाराष्ट्रातून बालविवाह असेल, जाचक अशा विधवा प्रथा असतील, अन्यायकारक अन्न अंधश्रद्धा असतील, मुलींच्या मुलींचा जन्मदर वाढीसाठी जनजागृती करणं असेल, महिलांच्या सुरक्षतेसाठी असेल, सन्मानासाठी असेल, प्रयत्न करणं हेच आपलं ध्येय आहे. आणि म्हणून यंदाच्या वर्षीपासून जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने महाराष्ट्रातील प्रत्येक गावात महिलांची विशेष ग्रामसभा आयोजित करण्याची विनंती आम्ही महिला व बाल विकास विभागाच्या वतीने ग्रामविकास व पंचायत राज विभागाला के-, केली होती. आणि या विनंतीला अनुसरून ग्रामविकास विभाग व पंचायत राज विभागाने राज्यातील सर्व ग्रामपंचायतींना उद्या दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी विशेष ग्रामसभा आयोजित करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. आणि यंदाच्या वर्षीपासून हा उपक्रम आपण महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं साजरा करणार आहोत. म्हणजे सभागृहातच फक्त महिला दिन नव्हे तर स्थानिक ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेमधले आपल्या लोकप्रतिनिधी आहेत, ग्रामपंचायतीचे सदस्य आहेत, त्यासहित गावातील सर्व महिला गावातल्या विकासाच्या सहित इतर महिलांच्या दृष्टिकोनातून असणाऱ्या महत्त्वपूर्ण बाबींमध्ये सुद्धा त्यांचा सहभाग असावा या दृष्टिकोनातून यंदाच्या वर्षीपासून आपण हा उपक्रम राबवत आहोत. सर्वायकल कॅन्सर आरोग्याच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वपूर्ण बाबी या ठिकाणी काही सदस्यांनी नमूद केल्या आणि आम्ही आरोग्य विभागासोबत समन्वय साधून सर्वायकल कॅन्सरचे जी लस आहे ती अधिकाधिक नऊ ते चौदा या वयोगटापर्यंतच्या ज्या मुली आहेत यांच्यापर्यंत पोहोचवण्याच्या किंवा ती लस देण्याच्या दृष्टिकोनातून त्यांच्यासोबत आम्ही हा उपक्रम हा राबवण्याच्या दृष्टिकोनातून एक प्रस्ताव अ, राज्य शासनापर्यंत आम्ही नेत आहोत आणि त्याला निश्चितपणाने राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळातील सर्व सहकारी सकारात्मकरित्या त्याला प्रतिसाद देतील, हीच आरोग्य विभाग आणि महिला व बाल विकास विभाग म्हणून आमची अपेक्षा आहे. कारण साधारणपणे पन्नास ते पंचावन्न लक्ष मुलींपर्यंत आपण ही लस पोहोचवू शकणार आहोत आणि पहिल्या टप्प्यामध्ये जर आर्थिकरित्या दुर्बल घटकापर्यंत जरी आपण ही लस पोहोचवू शकलो, कारण ही एक लस जवळपास बावीसशे ते पंचवीसशे रुपयाची आहे, त्याच्यामुळे अधिकाधिक याची ही जी लस आहे ते गरजू घटकापर्यंत पोहोचावी ह्या दृष्टिकोनातून आपण, अ, हा प्रस्ताव तयार करत आहोत. त्याचबरोबर आरोग्य विभागाशी समन्वय साधून लाडक्या बहिणींच्या हेल्थ कार्ड, अ, हेल्थ कार्ड बाबत त्या ठिकाणी समन्वय साधून अंगणवाडी सेविकांसाठी सुद्धा हेल्थ चेकअप कॅम्प जे आम्ही सुरू केलेले आहेत, त्याच धर्तीवर लाडक्या बहिणींसाठी हेल्थ चेकअप कॅम्प व त्यांचे परमनंट हेल्थ कार्ड काढण्यासाठी सुद्धा आम्ही एक सकारात्मक प्रस्ताव करत आहोत, जेणेकरून या ज्या ग्रामीण भागातील दुर्गम भागातील महिला आहेत, ज्या आपल्या आरोग्याकडे साधारणपणे कुटुंबाकडे लक्ष देत असताना दुर्लक्ष करतात, त्यांना आरोग्य विभाग आणि महिला व बाल विकास विभाग हे संयुक्त विद्यमानाने आरोग्य शिबिर आयोजित करेल. कारण जर त्यांना आम्ही असं सांगितलं की कॅन्सरच्या चेकअपसाठी आम्ही आरोग्य शिबिर आयोजित करतोय, तर भीतीपोटी त्या आरोग्य शिबिरामध्ये सहभागी होणार नाहीत. पण जनरल चेकअप कॅम्प जर आपण ठेवले, त्याच्यामध्ये त्यांचे ब्लड टेस्ट असतील, इतर काही त्यांच्यासाठी जे प्राथमिक चेकअप्स आहेत ते त्या ठिकाणी करून त्यांचं एक हेल्थ कार्ड तयार करण्यात येईल. म्हणजे पुढे मागे जर त्यांना काही हेल्थ प्रॉब्लेम झाले तर त्यांचा एक हेल्थ रेकॉर्ड त्या निमित्ताने या हेल्थ कार्डच्या माध्यमातून त्यांच्या सगळ्यांकडे सुद्धा उपलब्ध राहील. या दृष्टिकोनातून हा जो उपक्रम आहे तो आपण हाती घेत आहोत. राज्य शासनाने, महायुतीच्या सरकारने आणि महिला व बालविकास विभागाने पिंक ई रिक्षा योजना ही त्या ठिकाणी, अ, दोन तीन महिन्यापूर्वी घोषित केली आणि त्याची जी प्रक्रिया आहे ती सुरू आहे. साधारणपणे चार ते पाच हजार अर्ज हे विभागाकडे प्राप्त आहेत आणि पु-, या वर्षीच्या आमच्या उद्दिष्टामध्ये पात्र महिलांना दहा हजार ई रिक्षा उपलब्ध करून, अ, देण्याचं उद्दिष्ट आम्ही त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. याच्यातून दहा हजार महिलांना रोजगाराची संधी पण मिळणार आहे. पण त्याचबरोबर ज्या माझ्या माता भगिनी या, अ, वर्किंग विमेन आहेत किंवा कामासाठी जात असतात किंवा कॉलेजमध्ये शिकायला जात असतात किंवा रेल्वे स्टेशन असतील, बस स्थानक असतील, पर्यटनाची ठिकाणं असतील, इथं या पिंक रिक्षा उपलब्ध करून दिल्या जातील. त्याच्यामुळे त्यांचा प्रवास सुद्धा हा सुखरूप होणार आहे. या दृष्टिकोनातून आपण हा उपक्रम आणि ही योजना हाती घेतलेली आहे. लेक लाडकी योजना याच्यामध्ये दहा ऑक्टोबर दोन हजार तेवीस पासून ही योजना आपण सुरू केली आणि लेक लाडकी योजनेअंतर्गत आपण पिवळ्या आणि केशरी रेशन कार्ड धारक कुटुंबातील ज्या मुली आहेत त्यांना या योजनेचा लाभ आपण देत असताना जन्माच्या वेळी जन्म झाल्यानंतर पाच हजार, त्याच्यानंतर पहिलीमध्ये गेल्यानंतर सहा हजार, सहावीला गेल्यानंतर सात हजार, अकरावीमध्ये गेल्यानंतर आठ हजार आणि अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर पंच्याहत्तर हजार अशा प्रकारे लाभार्थी मुलीला अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर एकूण एक लाख एक हजार हे त्यांच्या खात्यामध्ये या योजनेच्या अंतर्गत जमा होणार आहेत. त्याच्यामुळे ही सुद्धा योजना अतिशय प्रभावीपणे राबवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही काम करत आहोत. महिलांच्या मदतीसाठी चोवीस तास कार्यरत असलेल्या एकशे एक्याऐंशी toll free women help line कार्यरत असून गेल्या वर्षभराच्या कालावधीमध्ये आठ लाखापेक्षा जास्त महिलांनी या हेल्पलाईनवर संपर्क साधला आहे आणि यंदाच्या वर्षीपासून आम्ही ही जी हेल्पलाईन आहे याचं रेल्वे स्टेशन असतील, एस टी स्टँड असतील, सार्वजनिक ठिकाणं असतील, सिनेमा हॉल्स असतील, इथं सुद्धा याची ॲडव्हर्टिजमेंट करून हा जो toll free woman helpline number आहे हा अधिकाधिक महिलांपर्यंत आम्ही पोहोचवण्याचा त्यानिमित्ताने उद्दिष्ट ठेवलेला आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाकडे आम्ही एक विनंती केलेली होती की साधारणपणे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत ज्या काही इमारती आणि जे रस्ते मोठमोठे बांधले जातात त्याच्यामध्ये प्रत्येक पंचवीस ते पन्नास किलोमीटरमध्ये महिलांसाठी शौचालय असावं अशा पद्धतीचा प्रस्ताव आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाकडे ठेवला आणि त्याला सकारात्मक प्रतिसाद देऊन तो सार्वजनिक बांधकामकडून तो निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. पण त्यासहित आम्ही त्यांना ही विनंती केली की ते सार्वजनिक शौचालय बांधून फक्त उपयोग होणार नाही तर ते मेंटेन झाले पाहिजेत आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून तिथेच आम्ही बचत गटांच्या दृष्टिकोनातून स्टॉल उपलब्ध करून दिले जातील आणि त्याच बचत गटाला त्या शौचालयाच्या मेंटेनन्सची सुद्धा जबाबदारी दिली जाईल. म्हणजे प्रत्येक पंचवीस ते पन्नास किलोमीटरला महिलांसाठी त्या ठिकाणी एक शौचालय उपलब्ध होईल. खरं तर अध्यक्ष महोदय, माझे आपल्याला या ठिकाणी विनंती राहील, या सभागृहामध्ये काम करत असताना सुद्धा आम्ही एकवीस या खालच्या सभागृहामध्ये सदस्य आहोत, वरच्या सभागृहामध्ये सुद्धा वरिष्ठ सभागृहामध्ये चार पाच महिला सदस्य आहेत आणि साधारणपणे मधल्या कालावधीमध्ये एक हिरकणी कक्ष आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी उपलब्ध झाला. पण आम्हाला महिलांसाठी आधीच्या कालावधीमध्ये म्हणजे आपणही त्या ठिकाणी सुधीर भाऊ असाल, जयंत पाटील साहेबांनी बघितलं असेल किंवा माझे वडील सुद्धा ज्या वेळेला तटकरे साहेब या सभागृहामध्ये सदस्य होते, आम्ही वरच्या गॅलरीमध्ये ज्या वेळेला यायचो त्यावेळेला महिला सदस्य पुरुष सदस्यांसाठी कॉमन टॉयलेट्स पूर्वीच्या कालावधीमध्ये असायचे. आता महिलांसाठी एक स्वतंत्र सदस्य म्हणून रेस्टरूम आहेत, पण ह्या परिसरामध्ये त्याची वाढ होण्याची निश्चितपणाने गरज आहे. आणि माझ्या सर्व महिला सदस्यांच्या वतीने <laughs> आम्हाला त्या ठिकाणी विनंती करायची आहे की एक महिलांसाठी सुद्धा एक स्वतंत्र कक्ष आणि रेस्टरूम्स त्या निमित्ताने आम्हाला उपलब्ध व्हाव्या, अशीच माझी अध्यक्ष महोदय आपल्याला त्या निमित्ताने विनंती राहील. आपण जागा जर याच इमारतीमध्ये उपलब्ध करून दिली तर ही गैरसोय जी आहे ती त्या ठिकाणी नक्कीच दूर होणार आहे. कारण मंत्री
तुमच्या मागणीची मी नोंद घेतली आहे, पण परंतु आज तुम्हाला उत्तर द्यायचं आहे, मला नाही.
<laughs> मी ही आमच्या सगळ्यांच्या वतीने विनंती केली, कारण विभागाच्या अधिकारात जे आहे किंवा सरकारच्या अधिकारात जे आहे ते निश्चितपणाने या ठिकाणी आम्ही करण्याचा प्रयत्न करत आहोत, पण जे आपल्या अधिकारात आहेत ते आहेत, त्याच्यामुळे.
रोल बदलायचा आहे का?
<laughs>